नमस्कार. अवंतिकाची पहिली संक्रांत असते. त्या संक्रांतीसाठी जानकी आलेली असते. जानकी अवंतिकाला बघते आणि म्हणते, वाव अवंतिका, किती छान दिसतेस ग तू, किती छान नटलेस, कुणाची दृष्ट लागायला नको तुला, एखाद्या वेळेस माझी दृष्ट लागेल, असं बोलून जानकी अवंतिकाची दृष्ट काढते. त्यावेळी अवंतिका म्हणते, अहो वहिनी, असं कसं होईल, जिने दागिने दिले तिची दृष्ट कशी लागेल? त्यानंतर अवंतिका आणि जानकी घरामध्ये येतात. दोघी घरामध्ये मस्तपैकी संक्रांत साजरी करत असतात. अवंतिकाने जानकीसाठी एक वाण म्हणून साडी निवडून ठेवली असते आणि तो साडीचा बॉक्स तिथेच ठेवलेला असतो. तेवढा तिथे ऐश्वर्या येते आणि तिचा साडी चेंज करण्याचा प्लॅन असतो. ती त्या बॉक्समध्ये सुमित्राची जुनी साडी ठेवते आणि अवंतिका एकदम झकासपैकी तयार करून झालेली असते आणि ती वाण म्हणून जानकीला साडी देते. जानकीला साडी देताच ऐश्वर्या म्हणते, अरे जानकी, जरा बघ तरी, तुला अवंतिकाने वाण म्हणून कोणती साडी दिले, फाटकी साडी दिली वाटतं. त्यानंतर जानकी साडीचा बॉक्स खोलते आणि बघते तर काय, जानकीला धक्काच बसतो. त्या बॉक्समध्ये सुमित्रा आईची जुनी आणि संक्रांतीची पहिली साडी असते. ती बघून जानकी खुश होते आणि जानकी खुश झालेली असते, पण इकडे अवंतिकाला पण टेन्शन आलेलं असतं, वाण म्हणून मी चांगली नवीन साडी ठेवली असताना सुद्धा जुनी साडी कशी काय. आणि इकडे जानकी खुश झाली म्हणून ऐश्वर्या हादरलेली असते. जानकी म्हणते, wow Avantika, thank you, thank you, तू मला आईची संक्रांतीची जुनी साडी दिलीस, thank you, आईचा आशीर्वाद आहे, असं बोलून जानकी खुश झालेली असते. ते बघून ऐश्वर्या हादरलेली असते. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते. सुमित्रा येताच जानकी जाऊन सुमित्राचे पाय पडते. सुमित्रा जानकीला भरभरून आशीर्वाद देते, अखंड सौभाग्यवती भव. ते सगळं बघून आता ऐश्वर्याचा जळफळाट होत असतो. त्यानंतर सुमित्रा ती साडी उचलते आणि जानकीच्या पदरात देते. अशा तऱ्हेने आता अवंतिकाचा पहिला तिळवा समारंभ एकदम थाटामाटात पार पडलेला आहे. ऐश्वर्याचा तर रागाचा पारा चढलेला आहे. जानकीने ऐश्वर्याचा पुरा हिरमोडच केलेला आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.